अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे ठाणेदारांना निवेदन. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी रिसोडचे ठाणेदार भूषण गावंडे यांना सहा फेब्रुवारीला निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केले आहे की अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल शिवरायांनी लाच देऊन आग्र्याहून सुटका करून घेतली असे वादग्रस्त विधान प्रसारमाध्यमांवर प्रसिद्ध करून छत्रपती शिवाजी महाराजांचाच नव्हे तर सर्व शिवप्रेमी यांचा अपमान केला आहे. त्यामुळे त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी सर्व शिवसैनिकांच्या भावनांचा उद्रेक झाल्याने त्यांनी अभिनेता राहुल सोलापूरकर याचा निषेध करून शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या. त्यामुळे सर्व परिसर दणाणून गेला होता. निवेदन देताना शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख नारायण आरू, तालुका समन्वयक घनश्याम मापारी, शहर प्रमुख संजय इरतकर, प्रदीप देशमुख, रामेश्वर रंजवे, डॉक्टर गजानन सानप, अनिल नागरे, गणेश देशमुख, भीमराव शेजूळ, किशोर आडे, गोपाल खडसे, कैलास ठोकरे, गणेश लिंगे, दिलीप चोपडे, राहुल मोरे, शेख इन्साफ, शेख परवेज, गजानन खंडारे यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. रिसोड तालुका प्रतिनिधी केशव गरकड, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.